सांगलीच्या विष्णू अण्णा फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये कांद्याची दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटल आवक झाली. आवकेमध्ये वाढ झाली आहे, तर कांद्याला पाचशे ते एक हजार चारशे रुपये इतका दर क्विंटलला मिळतोय. कांद्याच्या दरामध्ये चारशे रुपयांनी वाढ झाली आहे. कालच्या तुलनेमध्ये दरामध्ये चारशे रुपयांनी ही वाढ झाल्याचं सांगितलं जात आहे. तर गेल्या काही दिवसामध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होती, मात्र दर कांद्याचे उतरले होते, त्यामुळे कांदा उत्पादकांना हे दर परवडत नव्हते. मात्र गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात वाढ होताना दिसतीये. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याची बावीस गाडी आवक झाली. आवक कमी असली तरी दर मात्र कमीच आहेत. नवीन कांदा चारशे ते नऊशे रुपये तर जुना कांदा चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटलला विकला गेला आहे. बटाट्याची आवक पाच गाडी झाली असून दर सहाशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. त्याचबरोबर लसणाची एक गाडी आवक झाली असून दर सातशे ते तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर आवक कमी झाल्यानं झाली असल्याचं बाजार समितीच्या सूत्रांनी सांगितलंय. राज्यामध्ये दुष्काळ आणि थंडीनं भाज्या महागल्यात. मुंबई, ठाणे तसंच आसपासच्या परिसराला पुणे आणि नाशिक जिल्ह्यातून भाज्यांचा पुरवठा होत असतो. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाज्यांचे दर वाढलेत. एरवी घाऊक बाजारामध्ये दहा रुपयांच्या आत विकल्या जाणाऱ्या फ्लावर, कोबीही महागलेला आहे. तर पाण्याची कमतरता आणि कडाक्याच्या थंडीमुळे आवक घटू लागल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आटपाडी तालुक्यातील एक्सपोर्ट डाळिंबावर व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये दर्जेदार डाळिंब उत्पादन निर्मिती करण्यामध्ये हा तालुका आघाडीवर आहे. तर युरोप निर्मितीसाठी एक्सपोर्ट डाळिंब तयार झालेली असताना मोजक्याच एक्सपोर्टच्या व्यापाऱ्यांनी मोनोपॉली करून चाळीस टक्क्यांनी दर कमी केलेत. दरवर्षीच्या तुलनेमध्ये पन्नास रुपये दर कमी आहेत. तर एक्सपोर्टचे व्यापारी राजरोसपणे डाळिंब उत्पादकांना लुटतायत. या प्रकारामुळे आटपाडी तालुक्यातील डाळिंब उत्पादकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. सांगलीच्या मार्केट यार्डातील सुमारे तेराशेहून अधिक व्यापाऱ्यांना केंद्रीय सेवाकर विभागाच्या वतीनं नोटिसा बजावण्यात आल्या. याच निषेधार्थ व्यापाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन कालपासून पुकारलेलं आहे आणि त्यामुळे कोट्यावधींची उलाढाल ठप्प झाली आहे. दोन हजार बारा पासूनचा हा सेवाकर आहे, मात्र याबाबत कोणतीही कल्पना नोटीस येईपर्यंत व्यापाऱ्यांना नव्हती. त्यामुळे जोपर्यंत या सेवाकर नोटिसा मागे घेण्यात येत नाहीत तोपर्यंत सांगली मार्केट यार्डातील सर्व व्यापार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अमरावतीच्या बाजार समितीमध्ये नवीन तुरीची मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली आहे. मात्र शासकीय खरेदी अद्यापही सुरू झालेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोनशे ते सातशे रुपये तोटा सहन करावा लागतोय. हक्काच्या शेतमालाला भाव मिळत नसताना शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट नेमकं कसं केलं जाणार असा गहन प्रश्न शेतकऱ्यांसमोर या निमित्तानं उभा टाकलाय. तर यंदा प्रथमच सोयाबीनच्या दरानं विक्रमी टप्पा गाठलेला आहे. वर्षभर सरासरी अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलवर स्थिर असलेल्या सोयाबीनच्या दरामध्ये सोमवारी वाढ होऊन कमाल तीन हजार पाचशे पन्नास तर किमान तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाले.
राज्यातील बाजार समित्यांमधील इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावरील तोलाईच्या निर्णयासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. अपर निबंधक सहकार विभाग यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली आहे. बाजार समित्यांमध्ये इलेक्ट्रॉनिक वजन काटे बंधनकारक करून त्यानुसार तोलाई करण्याचे परिपत्रक काढण्यात आलं होतं आणि त्याला बाजार समित्यांमधील कामगार संघटनांनी विरोध करत बाजार बंद करण्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे याबाबतीत ठोस मार्ग काढण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. उजनी धरणातून सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात आले. परिणामी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. उजनी धरणातून एकूण पाच हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला असून हळूहळू हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातल्या नदीकाठच्या गावांसह सोलापूर शहराला पिण्याच्या पाण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी पाणी सोडण्याचं प्रशासनानं चार दिवसांपूर्वीच जाहीर केलं होतं. राज्यातील थंडीचा जोर ओसरू लागलेला आहे. मुंबईचे किमान तापमान सोमवारी पंधरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलंय. तर राज्यामध्ये सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर इथं नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलंय. तसंच भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार गेल्या चोवीस तासामध्ये गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं नोंदवण्यात आलंय. कोकण, गोवा, मध्य maharashtra च्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेमध्ये किंचित घट झाली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशानं पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून तरंगा गट वाटप योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत कारंजा पंचायत समितीच्या वतीनं कारंजा तालुक्यातील ग्रामीण भागातील सतरा लाभार्थ्यांना चारशे शहात्तर कोंबड्यांचं वाटप करण्यात आलंय. यामध्ये प्रत्येक लाभार्थ्यांना सतरा कोंबड्या आणि एक कोंबडा याप्रमाणे वाटप करण्यात आलंय. त्यामुळे शेतीसोबतच कुक्कुटपालन करता येणार असल्यानं शेतकऱ्यांना शेतीपूरक जोडधंदा मिळाला आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील भेंडेगावातील गंगाधर व्यवहारे या शेतकऱ्यांना नियोजनबद्ध रेशीम शेती करण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या तीन एकर जमिनीमध्ये दोन हजार सोळा पासून रेशीम शेती लागवड करण्यास सुरुवात झालेली आहे. तर व्यवहारे यांनी त्यांच्या शेतामध्ये रेशीम शेतीच्या संगोपनगृहासाठी वीस ते पंचवीस फुटाचा शेड उभारून त्यात लोखंडी रॅक बनवलेले आहेत. तसंच रेशीम शेतीला आवश्यक असलेल्या तुतीला पाणी देण्यासाठी त्यांच्याकडे मुबलक पाणीसाठा असल्यानं पाण्याचा प्रश्नही मिटलाय. शेतकऱ्यांना पुरेशा दामानं शेतात सिंचनासाठी वीज मिळावी म्हणून महावितरणनं यावर्षीपासून संपूर्ण राज्यभरात कृषी वीज पुरवठ्यासाठी एच व्ही डी एस योजनेमधून पुरवठा देण्याचं काम सुरू केलंय. या योजनेमधून प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येतं. मात्र काही शेतकऱ्यांच्या शेतापासून वीज वाहिनीचं अंतर सहाशे मीटर किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास एच व्ही डी एस मधून वीज पुरवठा न देता सौर ऊर्जेद्वारा पुरवठा देण्याचा निर्णय महावितरणनं घेतलाय.
कोल्हापूर जिल्ह्यात दूध उत्पादन संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ संचालक रवींद्र आपटे यांची निवड करण्यात आली आहे. विश्वास पाटील यांच्या राजीनाम्यानंतर नूतन अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम गोकुळ शिरगाव कार्यालयामध्ये पार पडला. विश्वास पाटील यांना नेते माजी आमदार महादेवराव महाडिक आणि माजी आमदार पी एन पाटील यांनी पावणे चार वर्ष काम करण्याची संधी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना बैल आणि मनुष्यचलित तसंच पीक संरक्षण अवजारांचा पुरवठा अतिशय महत्त्वाचा असल्याचा निष्कर्ष राज्य शासनानं नियुक्त केलेल्या घावटे समितीनं काढला होता. मात्र समितीनं केलेल्या शिफारशी दडपण्याचा उद्योग कृषी विभागानं सुरू केलाय. यामुळे शेतकरी अवजारांपासून वंचित राहिलेच, मात्र अवजार उद्योगाला देखील संकटात ढकलण्यात आलंय. कृषी यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दारिद्र्य हटवण्यासाठी अजून कोणत्या अवजारांचा अनुदानावर पुरवठा करता येईल यासाठी शासनानं घावटे समितीची स्थापना केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी राज्यातील शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. लोकसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून maharashtra तील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. शासनाच्या योजना गरजूंपर्यंत पोहोचल्यानंतर त्यातून होणारा लाभ, त्यात येणाऱ्या अडचणी आणि आवश्यक सुधारणा याची माहिती घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी लोकसंवाद हा कार्यक्रम घेतला. मात्र वर्ध्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधला गेला नाही. संकटांपुढे हार न मानता प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत यश मिळवणाऱ्या कर्तृत्ववान शेतकऱ्यांना यंदाही ॲग्रोवन स्मार्ट अवॉर्ड देऊन गौरवण्यात येणार आहे. पुरस्कारांचं यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. राज्यस्तरीय आठ आणि विभागीय पाच गटांमध्ये हे पुरस्कार दिले जातील. या पुरस्कारांसाठी प्रस्ताव पाठवण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस ही आहे.